नमस्कार. नांदेड दक्षिण विधानसभा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नांदेड दक्षिण विधानसभा प्रमुख तथा भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सचिन संभाजी पाटील उमरेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा ए. के. संभाजी पाटील उमरेकर मंगल कार्यालय, नांदेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा महानगर अध्यक्ष अमर राजूरकर, माजी महानगर अध्यक्ष प्रवीण साले, किशोर स्वामी, मिलिंद देशमुख, मनोहर भंडारी, बंडू पावडे, शीतल खंडील, अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. जनतेचा आवाज 24x7 news नांदेडसह प्रतिनिधी प्रदीप मगरे.
संघाचे निवडणूक प्रमुख आदरणीय डॉक्टर सचिन पाटील उमरेकर यांच्या वाढदिवसानिमित्त, अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज वाडी बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीमध्ये ए.के. संभाजी मंगल कार्यालय या ठिकाणी त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित केला होता. मी वाडी ग्रामपंचायतचा उपसरपंच व भाजपा नांदेड उत्तरचा मंडळाध्यक्ष या नात्याने डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि येणारे वर्ष त्यांना सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो आणि येणाऱ्या दक्षिण विधानसभा मतदारसंघात त्यांनी आमदार म्हणून काम पाहावं अशी त्यांना शुभेच्छा.
येण्याचा योग आला. सचिन उमरेकर एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, युवा नेते आहेत, भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून, नेते म्हणून काम करत आहेत.
बाकी सर्व कार्यकर्ते आपण सर्वांनी विनंती
आणि त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. मला आनंद आहे की आज योग चांगला आला की त्यांच्या वाढदिवसाला मला हजर राहता आलं. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा.